नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये औषध निर्माण अधिकारी ज्या पदाची नवी मुंबई मनपामध्ये पदा या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या पदासंदर्भात तांत्रिक विषयाचा topic list, detail topic list तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तसेच पात्रता काय असणार आहे, वेतन किती असणार आहे, अभ्यासक्रम डिटेलमध्ये नॉन टेक प्लस टेकचा आपण पाहणार आहोत. तसेच वयोमर्यादा पण किती असणार आहे, फॉर्म भरण्याकरिता फॉर्म भरायची डेट, लिंक सुरू झालेली आहे, अठ्ठावीस मार्च ते अकरा मे पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर नवी मुंबईमध्ये फार्मासिस्ट औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी करिता ज्या जागा निघालेल्या आहेत त्याकरिता तांत्रिक विषयासहित डबल ओ अकॅडमी मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा सराव, भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळणार आहेत. तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, सर्वात महत्वाचा नोट्स अवेलेबल आहेत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण इन्फॉर्मेशन शेअर केली जाणार आहे व्हॉट्सअपला. आणि या बॅचची फी आहे फक्त तीन हजार रुपये, सर्व विषयासहित, तांत्रिक विषयासहित. स्पेशल आपल्याला तांत्रिकची पण बॅच जॉईन करता येणार आहे. फक्त एक वेळेस आपण पाहणार आहोत, याच्या एकूण जागा आहेत बारा वेगवेगळ्या, याच्याकरिता खुला प्रवर्गाला दोन आहेत. त्यानंतर ठीक आहे, हे नंतर बघूया आपण. महत्वाचा आहे तो सिलेबस. ठीक आहे, पुढचा सिलेबसचा बघूया. पात्रता बघून घ्या एकदा, कोण फॉर्म भरू शकतं. ज्यांचं मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मसी कंप्लीट झालेली आहे, B pharm bachelor of pharmacy किंवा एम फार्म कंप्लीट झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता अप्लाय करता येणार आहे. तसेच महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल नोंदणी प्रमाणपत्र ऍक्ट आहे एकोणीशे अठ्ठेचाळीस नुसार तुमची रजिस्ट्रेशन झालेलं असणं गरजेचं आहे. तसेच संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव, ओके, म्हणजे तुमचा एम आर असेल, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, किंवा तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये काम केलेलं असेल त्याचा पण अनुभव चालेल. शासकीय, निमशासकीय आणि खाजगी संस्थेचा पण अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे, तसं जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे तुमच्याकडे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे, दहावीला किंवा बारावीला तुमच्याकडे मराठी सब्जेक्ट होताच तुम्हाला, त्यामुळे त्याचं काही आवश्यकता नाही. त्यामुळे याचा तुम्हाला फक्त एकदा सिलेबस बघा काय काय दिलेला आहे आणि तुमचं डिटेल टॉपिक लिस्ट ती पण औषध निर्माण अधिकारीची पाहणार आहोत आपण. ठीक आहे, एकूण प्रश्न शंभर आहेत, दोनशे गुणांकरिता, आणि परीक्षेचा कालावधी आहे दोन तासाचा. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यू स्वरूपामध्ये हे पेपर तुमचे टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतले जाणार आहे. परीक्षेचं माध्यम दोन्हीही मराठी आणि इंग्लिश असणार आहे. म्हणजे मराठीचे प्रश्न मराठीमध्ये दहा प्रश्न आहेत, इंग्लिशचे दहा, दहा दोन्ही वीस प्रश्न, वीस मार्क, सामान्य ज्ञानचे दहा आणि बौद्धिक चाचणीचे दहा, चाळीस साठ चाळीस. ओके, असा रेशो असणार आहे. म्हणजे साठ मार्काचं तुमचं टेक्निकल आणि चाळीस मार्काचं नॉन टेकचं. संबंधित विषय साठ प्रश्न आहेत एकशे वीस गुणांकरिता. यामध्ये तुम्हाला किमान ऐंशी प्लस मार्क घेणे गरजेचं आहे, त्यावेळेस तुमचं लिस्टमध्ये नाव येणार आहे. तर आता बघूया आपण डिटेल टॉपिक लिस्टनुसार. सेक्शन फर्स्ट आहे इंग्लिश. यामध्ये ग्रामर असणार आहे, सिनोनिम्स, अँटोनिम्स आहे, स्पेलिंग, पंक्च्युएशन आहे, टेन्स, त्यानंतर व्होकॅब्युलरी मध्ये use of idioms and phrases and their meaning, expression. त्यानंतर नेक्स्ट आहे filling the blanks in the sentence. Next point आहे सिंपल सेंटेन्स स्ट्रक्चर. नेक्स्ट आहे सेक्शन सेकंड, मराठीमध्ये दहा प्रश्न आहेत वीस गुणांकरिता. मराठी व्याकरण, वाक्यरचना आहे, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर भाषा सौंदर्य, हा स्पेशल मरा औषध निर्माण अधिकारीचा सिलेबस आहे, प्रत्येक पदाचा सिलेबस वेगळा आहे. <coughs> त्यानंतर अलंकार, म्हणी आणि वाक्प्रचार यांचा अर्थ, वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांचे लेखक, तसे योग्य जोड्या लावा, हा पण यावरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. पुढे आहे सेक्शन थर्ड जनरल नॉलेज, ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतो, जीके किंवा जीएस. ओके, यामधील दिलेले आहे करंट अफेअर्स. करंट अफेअर्स कुठलं विचारलं जाणार आहे? इंडिया अँड महाराष्ट्र, प्रादेशिक आणि राष्ट्रीय लेवलचं पण चालू घडामोडी विचारलं जाणार. त्यानंतर इंडियन हिस्ट्री, सिविक्स, त्यानंतर इंडियन जिओग्राफी आहे, भारताचा भूगोल आहे, भारताचा इतिहास आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटना, general science, sports and culture. Sports and culture म्हणजे क्रीडा आणि संस्कृती विषयी आपल्याला माहिती असणं, कोणते पुरस्कार आहेत महत्वाचे राष्ट्रीय लेवलचे, आंतरराष्ट्रीय लेवलचे किंवा राज्य लेवलचे आहेत. मेजर ध्यानचंद खेळाडू पुरस्कार, द्रोणाचार्य असेल, त्यानंतर अर्जुन पुरस्कार असेल. ओके, हे सर्व आपल्याला अभ्यासाचे आहेत. त्यानंतर right to information act R T I दोन हजार पाच आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ऍक्ट दोन हजार पंधरा. ओके, दोन्ही ऍक्ट प्रत्येक परीक्षेला दोन ते चार मार्काकरिता विचारले जातात, त्यामुळे यामध्ये नमूदच केलेलं आहे तुम्हाला जीके मध्ये. त्यानंतर information and technology related basic knowledge, I T संदर्भात तुम्हाला कम्प्युटरचे दोन ते तीन प्रश्न यामध्ये विचारले जातील. आणि सेक्शन नेम आहे जीके मध्ये लॉजिकल ॲबिलिटी. ओके, जीके मध्येच नमूद आहे. त्यानंतर स्पेशल तुमचा ऍप्टिट्यूड ऍप्टिट्यूड टेस्ट, पुढचा जो बौद्धिक चाचणी दहा मार्काचा आहे, त्यामध्ये बेसिक अरिथमेटिक नॉलेज आहे, मॅथमॅटिक्स यामध्ये न्यूमेरिकल अल्जेब्रा, जिओमेट्री, स्टॅटिक्स, त्यानंतर जनरल सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी, एन्व्हायरमेंटल सायन्स. त्यानंतर सर्वात महत्वाचं ज्याची तुम्ही उत्सुकतेने वाट बघताय, सेक्शन संबंधित विषयाचं ज्ञान, म्हणजे नेमके कोणते टॉपिक आहे तुम्हाला, सब्जेक्ट आहे, यावर त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट पण काढून घेता येणार आहे युट्यूब वरती बघत असाल तर. ओके, यामध्ये general pharmacology, one type of drugs, general classification of drugs, okay, general classification of drugs, drug Dosage forms and bioavailability. त्यानंतर इंडिकेशन, कॉन्ट्रा इंडिकेशन आहे, ॲव्हरेज ड्रग रिएक्शन आहे, role of antibiotics, clinical pharmacology, clinical फार्माकोलॉजीचा point आहे. त्यानंतर न्यूरो फार्माकोलॉजी आहे, सायको फार्माकोलॉजी, कार्डिओव्हॅस्क्युलर व्हॅस्क्युलर फार्माकोलॉजी आहे, point main point pharmacy, epidemiology आणि डेंटल फार्माकोलॉजी. एक वेळेस तुम्ही पटकन स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. मी साईडला सरकतो कारण तुम्हाला ह्या सिलेबस अभ्यासावा लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऍप डाउनलोड केलेला आहे, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांना ऍप मध्ये हा सिलेबस पण दिला जाणार आहे पीडीएफ स्वरूपामध्ये. त्यानंतर इंडियन फार्माकोपिया आहे, ब्रिटिश फार्माकोपिया आणि तुमचे जे ऍक्ट आहेत, कायदे आहेत, फार्मसी ऍक्ट नाईन्टीन फोर्टी एट कोणता ऍक्ट आहे, नाईन्टीन फोर्टी एट चा अभ्यासायचा आहे, त्यामध्ये सेक्शन वाईज तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि drug and drug and cosmetic act nineteen फोर्टीचा आहे. ओके, आणि अँड अमेंडमेंट, अमेंडमेंट म्हणजे काय, घटना दुरुस्त्या, यामध्ये काही घटना दुरुस्त्या झालेल्या आहे का कायद्यामध्ये, न्यू अपडेट आहे का, ते पण अभ्यासायचं आहे तुम्हाला. म्हणजे किती मार्क आहेत, साठ प्रश्न आहेत एकशे वीस गुणांकरिता, आणि हेच प्रश्न तुम्हाला तुमच्या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये येण्याकरिता सहाय्य करणार आहेत, मदत करणार आहेत. पुढे पुढे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन, अन्न आणि औषध प्रशासन, हा सिलेबस आपण एफडीए ची बॅच अरेंज केली होती मागच्या वेळेस घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हा टॉपिक आपल्याकडे आहेत, सिलेबसच्या पीपीटी पीडीएफ अवेलेबल आहेत, नोट्स आहेत. Drug storage, logistic and inventory management, त्यानंतर आहे रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट, फार्मासिस्टचा हॉस्पिटलमध्ये नेमका महत्वाचा रोल काय आहे, कम्युनिटी फार्मसी आहे नाईन नंबरचा. पुढचा आहे H good manufacturing practices, G M P, G M P food and drug administration अंतर्गत येतात. ओके, त्यानंतर disinfectant and their concentration use in pharma pharmaceutical and hospital. आणि लास्ट पॉइंट आहे E D L and E C L list, standard list of drug and consumable consumable required to run hospital. याचा पण स्क्रीनशॉट पटकन काढून घ्या. ओके, जे विद्यार्थी अजून बॅचला जॉईन झाले नाही त्यांच्याकरिता परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येत आहे की नवी मुंबईमध्ये एकूण पदाकरिता किती आहे, सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, याचे फॉर्म पण सुरू झालेला आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तांत्रिक विषयासहित नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. बेसिक पासून सर्व विषयाचे लेक्चर स्टार्ट झालेले आहे. या बॅचची सर्व विषयासहित जर तुम्हाला बॅच परचेस करायची असेल तर तीन हजार रुपये आणि फक्त टेक्निकलची जर जॉईन करायची असेल तर दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार आहे, डेमो क्लास असणार आहे, ते पाहायचे आहे तुम्हाला. ऍपची लिंक दिलेली आहे, ऍप मधनं पण करू शकता किंवा तुम्हाला कॉल करायचा आहे eight three two nine five double eight six two five या नंबरवरती तुम्हाला बाकीची इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप केली जाईल. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.